sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
मुंबई गोवा महामार्गावर वागदे येथील हॉटेल मालवणी नजीक पहाटे 2:30 वाजता उभ्या असलेल्या कंटेनरला मागाहून दुचाकीची जोरदार धडक बसल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात येथील संकेत नरेंद्र सावंत व साहिल संतोष भगत यांचा जागीच मृत्यू झाला. Kankavli शहरातील या दोन्ही युवकांचे अपघाती निधन झाल्याचे वृत्त समजताच सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत वृत्त असे की, मुंबई गोवा महामार्गावर हॉटेल मालवणी नजीक कंटेनर महामार्गावर उभा असताना Kankavli येथून ओरोसच्या दिशेने जाणाऱ्या या ॲक्टिवा दुचाकीची धडक उभ्या असलेल्या कंटेनरला मागाहून बसल्याने या दुचाकीवर असलेले दोन्ही युवकांचा अपघातात मृत्यू झाला. अपघाताचे वृत्त Kankavli पोलीस व जिल्हा वाहतूक पोलिसांना मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी दोन्ही युवक बेशुद्ध अवस्थेत पडलेले असताना त्यांनी तात्काळ Kankavli उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. मात्र त्यांचे निधन झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. यावेळी पोलीस निरीक्षक मारुती जगताप यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक राजकुमार मुंडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र नानचे, संतोष शिंदे यांनी अपघातस्थळी धाव घेतली.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.